Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
Jai Shriram, Jai Shriram, Jai Jai Shriram, Har Har Bharat माता की. तर हा बीडचा आवाज नाही आहे, अंबेजोगाईचा आवाज हा. जर दोन्ही हात वर करून अंबेजोगाई आहे, बीड आहे, संपूर्ण महाराष्ट्रात बीड आपलं फेमस आहे. आवाजही असा असला पाहिजे. भारत माता की, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. श्रीराम जय श्रीराम, जय जय श्रीराम, हर हर अमर रहे अमर रहे. जरा जोरात दोन्ही हात वर करून अमर रहे अमर रहे, अमर रहे अमर रहे. बंधू भगिनींनो, तेरा तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये.